स्वागत आहे तुमचं नाद माझा बैलगाडा या चॅनेलवर. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका आणि लाखो दिलों की धडकन आपला नवम हिंद केसरी बकासूर आता आपल्या जुन्या पारंपरिक मानाच्या पुसेगाव हिंद केसरी मैदानात दाखल होणार आहे. मंडळी, ह्या मैदानात जवळजवळ 1200 गाड्यांची नोंद झाली आहे. मैदानात ह्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानात रती महारथी दाखल होणार आहेत. त्याचबरोबर आपला बक्याभाई पण दाखल होणार आहे. आता मंडळी, आपल्या बकासूरचा पैरा नेमका कोण असणार आहे, तसेच आपला बकासूर कोणत्या गटात आणि कोणत्या तासावर 100% फिक्स पळणार आहे. तर मंडळी, मैदानात गटाचे लॉटचे चिठ्ठ्या काढल्या गेल्या आहेत, काढायचे सुरू पण आहेत. तर मंडळी, चला पाहूया नेमके तासात आणि कोणत्या गटामध्ये आपला बकासूर पळणार आहे, तसेच बकासूरचा पैरा कोण असणार. ही अपडेट मी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मंडळी, आपल्या बकासूरचा पैरा हा घोटचा सर्जा नसणार आहे. आपल्या बकासूरचा पैरा हा वेगळाच असणार आहे. बकासूरचे मामा म्हणाले होते, बकासूरच्या गळ्यात नवीन चेहरा आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मंडळी, मागल्या वर्षी पण हिंदकेसरी पुसेगाव मैदानात बकासूरसोबत मुरुमकरांचा सुंदर पळाला होता. ह्यावेळी देखील नवीन चेहरा पळणार. तर मंडळी, बकासूरचा खराखुरा पैरा हा खुरसुंडीकरांचा बाब्यासोबत असणार आहे. तर मंडळी, हा बाब्या आत्ता तुफान फॉर्ममध्ये आहे. आत्ता 7-12चे मैदान ह्या बाब्याने गाजवले आहे. तर मंडळी, बकासूरचा पुसेगाव हिंदकेसरी मैदानात खुरसुंडीकरांच्या बाब्यासोबत 100% पैरा असणार आहे. आता मंडळी, हा बाब्या आणि बकासूर नेमक्या कोणत्या गटात आणि कोणत्या तासामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहेत, हा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडला आहे. तर मंडळी, लाईव्ह लोट काढले गेले आहेत गटाचे. तर मंडळी, बकासूर नेमका कोणत्या गटात आणि कोणत्या तासामध्ये पळणार, चला पाहूया. त्याआधी मंडळी, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. त्यामुळे असेच बैलगाडी क्षेत्रातील अपडेट आपल्याला मिळत राहतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, मैदानात गटाचे लाईव्ह लॉट काढले गेले, त्यामध्ये बकासूरची चिठ्ठी पण काढली गेली. तर मंडळी, आपला बकासूर हा गट क्रमांक 7मध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे आणि तास क्रमांक 4वर. तर मंडळी, बकासूरचा गट क्रमांक 7 आणि तास क्रमांक 4वर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मंडळी, बकासूरला ह्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आपला बकासूर हा गट क्रमांक 7 आणि तास क्रमांक 4वर ह्या पुसेगाव हिंदकेसरी 2024 मैदानात आपल्याला 100% पळताना दिसेल. तर मंडळी, कोणाकोणाला वाटते आपला बकासूर हा दशम हिंदकेसरी व्हावा, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी, बकासूरचा पैरा कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आपलं उद्या आपला वाघ गुलाल करेल का हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.